नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण गणेश जयंतीनिमित्त स्पेशल उखाणे पाहूया. गौरी गणपतीच्या आगमनाने सजली आज धरती. गौरी गणपतीच्या आगमनाने सजली आज धरती. रावांचे नाव घेऊन करते आज आरती. आली ग गौराई माय माझी माहेराला. आली ग गौराई माय माझी माहेराला. रावांचे नाव घेते चला सर्वांनी पूजनाला. सोन्या मोत्यांच्या पावलांनी आली ग अंगणी गौराई. सोन्या मोत्यांच्या पावलांनी आली अंगणी गौराई. रावांना जन्म देणारी धन्य ती आई. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र. रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. गणपतीला लावली होती हत्तीची सोंड. गणपतीला लावली होती हत्तीची सोंड. रावांचे नाव घेते ब्रह्मादेवाला आहेत तीन तोंड. मोदकासाठी केलं सारण गुळ खोबऱ्यांचं. मोदकासाठी केलं सारण गुळ खोबऱ्याचं. त्यात घातला किंचित वेलदोडा. रावांचं नाव घेते आता तरी वाट सोडा. गणेश जयंतीनिमित्त स्पेशल उखाणे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.